नमस्कार. आज 26 जानेवारी 2026, 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. तर ह्या दिवशी आणि 15 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला सतत वाटत राहतं की देशासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि मग आपल्याला समजत नाही की आपण तर सामान्य आहोत आणि काय केलं पाहिजे. तर त्याच्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे की आपण एक सामान्य नागरिक म्हणून काय काय करू शकतो. तर पहिली गोष्ट, पर्यावरणाला आपण मदत करू शकतो. छोटी छोटी झाडं लावू शकतो आपण. आपल्या घरात छोटीशी जरी जागा असेल तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी झाड लावलं तर ऑक्सिजन ते देत असतं आणि म्हणून ती सुद्धा आपली देशसेवा होऊ शकते. त्याचा फक्त आपल्यालाच नाही तर बाकीच्यांना सुद्धा फायदा होतो आणि म्हणून पर्यावरणावर काम करणं ही सुद्धा देशसेवा आहे. कुठे जाल तिथे तुम्ही झाड लावू शकता. तुमच्या घरामध्ये छोट्या छोट्या कोपऱ्यांमध्ये झाडं लावू शकता किंवा जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात तर तुमच्यासाठी हा विरंगुळा पण होतो आणि तुम्ही भेट म्हणून सुद्धा झाड देऊ शकता. हे सुद्धा काम पर्यावरणीय आहे आणि ते देशसेवेचंच आहे. नंतर दुसरी गोष्ट आहे की तुम्ही अवेअरनेस करू शकतात, लोकांना सांगू शकतात. कारण हल्ली काय आहे की मुलांना वेळ नाहीये आपण म्हणतो आहे किंवा ऐकायला वेळ नाहीये म्हणतोय. फक्त आपलं काम काय आहे, आपण सांगत जायचंय. ज्याला ऐकायचं तिथे ऐकलं जाणारच आहे ते. आणि आपल्याला जरी वाटत असलं की हे ऐकत नाहीये, परंतु ते ऐकत असतात आणि कधीतरी अशी वेळ आली की त्यावेळेला त्यांना ते विचार आठवतात आणि त्याचा त्यांना उपयोग होऊ शकतो. जसं की मी आता व्हिडिओ बनवते आहे, त्याचा मला फारसा उपयोग आहे की नाही माहिती नाहीये किंवा वैयक्तिक फायद्यासाठी तर काही हे केलेलं नाहीये, परंतु ह्याच्यातून जी कम्युनिटी जमते आहे, जे लोक बघता आहेत, जे हजारो लोक मला मेसेज करता आहेत, तर मला वाटतं की हे आपलं एकमेकांना कम्युनिकेशन करणं आणि आपला जो अनुभव आहे तो लोकांना सांगणं आणि त्याच्यातून जर एखाद्याला फायदा झाला तर किती मोठी गोष्ट आहे. आणि अशा बऱ्याचशा महिलांना फायदा होतोय असं ते मेसेज करून मला सांगता आहेत. आणि व्ह्यूजचं काही नाही हो, म्हणजे तुम्हाला जर असे व्हिडिओ करायचे असतील आणि भीती वाटत असतील की किती व्ह्यू येतील, व्ह्यूचं काही नाहीये. कारण काय की तुम्ही असे अतरंगी व्हिडिओ केले की त्याला लाखो व्ह्यू येणार आहेत, आपल्या याला थोडे थोडे येतील. परंतु मला जे सांगायचं आहे ते मी सांगून ठेवणार आहे, जेणेकरून ज्याला उपयोग करून घ्यायचा तो करूनच घेणार आहे ना. म्हणजे कसं आहे की डायनिंग टेबलवर तुम्ही सगळं वाढून ठेवलेलं असतं आणि जो उपवाशी आहे तो बरोबर तिथे येऊन जेवणारच आहे, अशा प्रकारचं हे आहे. पक्ष्यांना धान्य तुम्ही टाकू शकतात. छोटे छोटे भांडे जर घेतले तुम्ही आणि त्याच्यामध्ये पक्ष्यांना दाणे टाकले आणि त्यावेळेला पक्षी येतीलच असं नाहीये, परंतु त्याचा थॉट असा आहे, ज्या वेळेला पक्षी अन्नाच्या शोधात माझ्याकडे येईल त्यावेळेला तो उपाशी जाऊ नये, ही सुद्धा देशसेवाच आहे. नंतर तुम्ही घरातले जे तरुण मुलं आहेत त्यांना शांततेचं आवाहन करू शकतात जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर, किंवा एकमेकांना शांतता मिळण्यासाठी आपण मदत करू शकतो. कुठे वाद आपण टाळू शकतो ते बघितलं पाहिजे. किंवा मुलं मोठे झाल्यावर आपण डोक्यावरून सुद्धा हात कधी फिरवलेला आहे हे थोडंसं तुम्ही रिकॉल करा, तर तुम्हाला लक्षात येईल की मुलं मोठी झाल्यावर आपण त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत नाही किंवा त्यांच्या पाठीवरून हात फिरवत नाही. तर हा फिजिकल टच सुद्धा खूप महत्वाचा आहे. म्हणजे आपल्या घरातली मानसिक शांतता राखणं आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातली मानसिक शांतता राखणं एवढं जरी केलं तरी ती सुद्धा मोठी देशसेवा आहे. नंतर आपल्याकडे खूप कपडे पडलेले असतात, त्याचा एक मी व्हिडिओ केलेले आहे, 2-3 व्हिडिओ त्याचे मत आहे की ऑडिट कसं करायचं कपड्यांचं किंवा जुन्या कपड्यांचं काय करायचं किंवा त्याच्या कलाकृती कशा बनवायच्या. तर तशा प्रकारचं जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले तर तशा आयडिया येतील आणि ते तुम्ही करायला पाहिजे. याच्यामध्ये महिला आणि पुरुष असा भेदभाव नाहीये. आपल्याकडे काय होतं की सुई फक्त महिलेच्याच हातात आली पाहिजे असं एक थॉट होता, पण असं नाहीये. हे स्ट्रेस बस्टर म्हणून काम करतं, आपल्या स्वतःचं टेन्शन पण घालवतं आणि दुसऱ्याचं. त्यामुळे तुम्ही पुरुष आहात का स्त्री आहात हे मॅटरच करत नाही. आणि म्हणून तुम्ही पुरुष जरी असाल आणि खूप मोठ्या पोस्टला असाल, म्हणजे तुम्ही कितीही मोठे अधिकारी म्हणून रिटायर झालेले असाल, हातात सुई धागा घेऊन बघा आणि ते थोडंसं काहीतरी तुम्ही वर्किंग करून बघा त्याच्यावरचं, तर तुम्हाला कसा आनंद होतो त्याचा अनुभूती तुम्ही घ्यायला हवी. वेगवेगळे अनुभव घेणं, ते सांगणं लोकांना आणि जिथे जाऊ तिथे शांतता पसरवणं हे सुद्धा मोठं देशसेवेचंच काम आहे. नंतर अशा आश्रमशाळा असतात, त्यांना भेटी देणं, त्या मुलांना काहीतरी गोष्टी सांगणं, आपल्याला ज्या गोष्टी येत आहेत त्या गोष्टी करणं. माझ्या माहितीतल्या एक ब्युटी पार्लरवाल्या होत्या, त्यांना नेहमी वाटायचं की मी मॅडम काय देशसेवा करू शकतो. आम्ही सांगितलं जा आदिवासी शाळेत जा आणि रविवारी सगळ्यांची कटिंग करून दे. आणि तिने केलं आणि तिला एवढा आनंद झाला आणि मुलांची सुद्धा जी सोय होती ती झाली. तर अशा प्रकारचं सुद्धा ही पण आपली एक देशसेवाच आहे की जे गरजू आहे त्यांच्यापर्यंत आपण जाणं. जसं जुने कपडे द्यायचे असतील तर इस्त्री करून ते व्यवस्थित दिले पाहिजे, हे सुद्धा आहे. म्हणजे असं सुद्धा तुम्हाला दिसेल ह्या देशामध्ये आपल्या की खूप कपडे भरभरून आहेत आणि काही ठिकाणी अजिबात कपडे नाही आहेत. तर त्याच्यामुळे ही जी दरी आहे त्या दरीचा तुम्ही ब्रिज होऊ शकतात, नाही का. तर ही सुद्धा देशसेवा आहे. अजून सुद्धा बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजतील की आजूबाजू एखादी व्यक्ती जर तुम्हाला दुःखी दिसली तर मग तिच्या समोर जाऊन सांगायचं की अनोळखी असली व्यक्ती तरी काही नाही, हे दिवस पण जातील, तुझे दिवस चांगले येतील, का न जाणो कुणाला तरी त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे ती मानसिक, आपण म्हणतो ना की मनावर फुंकर टाकण्याचं काम, तर असं छोट्याशा शब्दांनी करू शकतो. आम्ही ट्रेनमध्ये हे प्रयोग केलेले आहे. मुंबईच्या लोकलमध्ये नाहीतर एकमेकाशी बोलत नाहीत लोक, परंतु काही काही महिला ज्या होत्या त्या रडत यायच्या, तर त्यावेळेला आम्ही सांगायचो की काही नाही, व्यवस्थित होईल. तिचे प्रॉब्लेम आपण विचारत नाहीये, तिला म्हणायचं काही नाही बाळा, व्यवस्थित होईल. एवढं जरी शब्द बोलले तरी सुद्धा त्या महिलेला एक मानसिक आधार मिळतो. काही विधवा महिला असतात, काही अगदीच गरजू महिला असतात, तर त्यांना आपण मानसिक आधार देणं ही सुद्धा खूप मोठी देशसेवा आहे असं मला वाटतं. आणि खूप गोष्टी आपण करू शकतो हो. छोटी छोटी मदत करणं निस्वार्थीपणे, तर ती सुद्धा एक देशसेवाच आहे असं मला वाटतं. आणि म्हणून सामाजिक संस्था तर काम करतातच आहे, पण प्रत्येक व्यक्तीने सामान्य नागरिक म्हणून सुद्धा जर असं काम केलं, कचरा व्यवस्थापनासारखी गोष्ट आहे की ओला कचरा आहे तो सुकवायचा आहे, त्याचं कंपोस्ट करायचं आहे, कितीतरी गोष्टी, कचरा कमी करू शकतो ना आपण. कमीत कमी आपल्या घरगुती कचरा जरी कमी केला तरी, आज माझा व्हिडिओ 2000 व्यक्ती पाहत असतील तर 2000 पैकी काही 50% जरी म्हटलं तर तुम्ही 1000 व्यक्तींनी जरी तो कचऱ्याचं व्यवस्थापन केलं तर माझं मोठं काम झालं असं मला वाटेल ना हो. तर त्यामुळे असे छोटी छोटी कामं करा आणि तीच देशसेवा होणार आहे हे नक्की आहे. करून बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये जय हिंद लिहा. ज्या गावातून तुम्ही पाहत आहात त्या गावाचं नाव लिहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.